विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मूलभूत मानसिकतेत बदल घडवून 2047 हे लक्ष्य डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे, अर्थसंकल्पपूर्व बैठकीत पंतप्रधानांचं प्रतिपादन. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्डचा केला प्रारंभ. हरित ऊर्जेच्या माध्यमातून महाराष्ट्रातला शेतकरी दुसरी हरितक्रांती घडवेल. शेतकऱ्यांना सौर कृषी पंपाचं वाटप करण्याच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. राज्य विधानसभा निवडणुकीत मतदारांची संख्या कमी किंवा जास्त झाली नाही असं स्पष्ट करत निवडणूक आयोगाने फेटाळले काँग्रेसचे सर्व आरोप. निवडणुकीनंतर पुन्हा एकदा आजपासून लाडकी बहीण योजनेचं निधी वाटप सुरू. 2 टप्प्यात खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची अदिती तटकरे यांची माहिती. समांतर चित्रपटांचे अग्रदूत, जागतिक कीर्तीचे चित्रपट दिग्दर्शक पद्मभूषण श्याम बेनेगल यांच्या पार्थिवावर मुंबईत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात लष्कराचं वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात 5 जवानांचा मृत्यू, बचाव कार्य सुरू. ICC champions करंडक स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर. 19 ते 25 फेब्रुवारी दरम्यान होणार सामने. भारताचे सर्व सामने UAEमध्ये. आणि महिला एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर 115 धावांनी दणदणीत विजय. हरलीन देओलची शतकी खेळी.